नावासाठी विकास म्हणजे आम्ही रस्ते बांधकाम केलेले आहे हे सर्व दाखवत आहे ऑन पेपर, पण रिअलमध्ये असं काही झालेलं नाही आहे.
जेव्हापासून भाजपाचे शासन आलं आहे, विकास रोड वगैरे जे आहे जितके मोठे केले आहे त्यांनी की बाकी असं काही प्रॉब्लेम नाही आहे. पण कचरा जो आहे, कचऱ्याची सगळ्यात मोठी समस्या आहे नागपूरमध्ये.
जिथं तिथं कचरा दिसतात, जिथे तिथं घाण होते, हा मच्छरची गाडी बी घुमते तर महिन्यातून एक वेळा घुमते.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नागपुरात सध्या हवामानाचा पारा जो आहे, तापमान जे आहे ते घसरलेलं आहे, थंडी आहे, परंतु राजकीय पारा मात्र या ठिकाणी चढलेला आहे. नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. नागपुरातील एका चहाच्या टपरीवर आपण आहोत. खरं तर आपण या ठिकाणी सामान्य जे नागपूरकर आहेत त्यांना विचारूया की नेमकं तुम्हाला काय वाटतंय या संपूर्ण निवडणुकीच्या दृष्टीनं, कुठले असे मुद्दे असले पाहिजे प्रचाराचे, काय गोष्टी आहेत ज्या तुम्ही समोर बघून निवडणुकींना जाणार आहात, मतदान करणार आहात, आणि गेल्या काही वर्षांमध्ये नागपूर शहराचा विकास झाला आहे का, काय वाटतं तुम्हाला?
नागपूर शहराचा विकास तर चांगलाच झाला आहे. जेव्हापासून भाजपाचे शासन आलं आहे, विकास रोड वगैरे जे आहे जितके मोठे केले आहे त्यांनी की बाकी असं काही प्रॉब्लेम नाही आहे. पण कचरा जो आहे, कचऱ्याची सगळ्यात मोठी समस्या आहे नागपूरमध्ये. जागोजागी कचरा आहे, वरतून अतिक्रमण आहे. फक्त फोकस या लोकांनी दोन ठिकाणी केला, एक महालावर आणि एक बर्डीवर. बाकी दुसऱ्या ठिकाणी अत्र अतिक्रमणकडे या लोकांचं लक्ष अजिबात नाही आहे. आणि बाकी गरिबांना त्रास देणं हे जास्ती यांचं हे आहे. आता कुठेही अतिक्रमण राहिलं की सगळ्यात जास्ती प्रॉब्लेम यांनाच होतो. बाकी असं सर्वसाधारण माणूस कसा काय करेल हे यांना काही कळत नाही आहे.
बरं, आपण बघितलं कचऱ्याची समस्या आहे असं म्हणणं आहे. नागपुरात तुम्ही राहता, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, काय वाटतंय तुम्हाला कुठले मुद्दे महत्त्वाचे आहे निवडणुकीसाठी आणि गेल्या काही वर्षांमध्ये या ठिकाणी विकास झाला आहे का?
ये देखिए, जो मुद्दे हैं, मुद्दे तो सीधा सीधा आपको जो है कि साफ सफाई, सीवर लाइंस, रोड, जो गलियों की जो रोड्स है, सीमेंटीकरण जो गलियों का हो रहा है, ये सब चीज़ों का ही मुद्दे होने चाहिए। मगर आज देख रहे हैं आजकल के जो प्रत्याशी लोग हैं उनके मुद्दे अलग चले जाते हैं, तो वो मुद्दों से अपने भटक के लोगों को रिझाने की कोशिश करते हैं, मगर उसके हिसाब से तो नहीं चल पाएगा। मैं अभी भी वही बोलता हूँ कि जो भी इसमें जो मुद्दे हैं, मुद्दे साफ सफाई और जन कल्याण और विकास के लिए ही होने चाहिए मुद्दे।
नक्कीच या ठिकाणी आपण बघितलं की यांचे मुद्दे जे आहेत ते साफसफाईचे असले पाहिजे असं वाटतं. तुम्ही काय सांगाल, महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत, तर विकास झाला आहे का शहराचा आणि कुठले असे प्रमुख मुद्दे आहेत जे तुम्हाला वाटतंय की गेल्या अनेक वर्षांपासून कायम आहे, सुटलेले नाही आहे?
नावासाठी विकास झालेला आहे, ॲक्च्युअल विकास नाही झालेला आहे. नावासाठी विकास म्हणजे आम्ही रस्ते बांधकाम केलेले आहे हे सर्व दाखवत आहे ऑन पेपर, पण रिअलमध्ये असं काही झालेलं नाही आहे. बाकी जी सुविधा पाहिजे, पाण्याची सुविधा ती प्रॉपर नाही आहे, शुअर लाईन सुविधा प्रॉपर नाही आहे. पावसाळ्यात बघा तर पूर्ण गड्डे, पाणी भरलेलं राहते. काही सुविधा थेट जे जमिनीवर राहतात त्यांना ती सुविधा भेटलेली नाही आहे.
कुठले असे मुद्दे आहे महत्त्वाचे जे या निवडणुकीमध्ये तुम्ही जेव्हा मतदान कराल तेव्हा ते मुद्दे तुमच्यासाठी फार महत्त्वाचे असतील?
रेग्युलर सुविधा भेटली पाहिजे, रोड चांगले पाहिजे आणि एज्युकेशन चांगलं पाहिजे, लोकांना म्हणजे साफसफाई चांगली पाहिजे, या हिशोबाने म्हणू शकतो.
नक्कीच या ठिकाणी बघितलं वा जागोजागी कचरा साचला असल्याचं यांचं म्हणणं आहे. आपण या ठिकाणी नागपुरातील एका धंतोली या परिसरामध्ये आहे. काकू, काय सांगाल तुम्ही, चहाची टपरी आपण चालवताय गेल्या अनेक वर्षापासून खरं तर चालवताय आपण, काय वाटतंय तुम्हाला महानगरपालिकेच्या निवडणुका आहे आता, कुठले मुद्दे महत्त्वाचे आहे आणि काय विकास झाला आहे का, काय सांगाल?
काहीच विकास झालेला नाही. महानगरपालिका गोडी करते का आपण जिंकून आलं पाहिजे, पण त्या व्यक्तीने केलंच नाही आहे तसं. कचरा भरपूर पडला राहते रोडवर, गाड्यावर पार्किंगमध्ये कचरा भरपूर राहते, उचलत नाही काही नाही. ते लोक झाडू हातामध्ये घेऊन सन्या फोटो काढतात की आम्ही झाडू लावलेलं आहे, पण तसं काही होत नाही आहे. आम्ही त्यांना वारंवार फोटो पाठवतो की कचरा उचला, कचरा उचला, पण ते काही कचरा उचलत नाही. फक्त आम्हाला जिंकून या असं वाटते. प पुष्कळ नागरिकांचे असं म्हणणं आहे की महानगरपालिकेला लोक दिलं नाही पाहिजे, कारण की ते आपल्या मना उद्देशानं वागत नाही बा, काही नाही. जिथं तिथं कचरा दिसतात, जिथे तिथं घाण होते. हां, मच्छरची गाडी बी घुमते तर महिन्यातून एक वेळा घुमते, हरदम आठ दिवसातून घेऊन घुमलं पाहिजे गाडी. आणि मच्छरचा प्रकार जास्त होऊन राहिलेला आहे, मलेरिया बिमाऱ्या तयार होऊन राहिलेल्या आहे, डॉक्टरचं घर भरण्यात येऊन राहिलं आहे. साधारण माणूस राहील तर तो कुठून खर्च करणार आहे? हां, या बिमारीचं धन कोण करते, तयार करतात हे महानगरपालिका. त्यानं जर साफसुथरं ठेवलं तर कोणताच व्यक्ती बिमार पडणार नाही ना, ना घ डॉक्टरचं घर भरणार जाणार नाही. ह्या सर्व जे काही प्रकार आहे तो महानगरपालिकेकडूनच होत आहे. या सर्व त्यानं जर सुधारणा केली तर नागरिक बी चांगला राहील आणि सर्व खुश राहील. मला तर असं वाटते का आम्ही जो काळ पाहिला इंदिरा गांधीच्या राज्यामध्ये कोण्याच गोष्टीचा प्रॉब्लेम नाही आला होता, साफसुथरं राहत होतं आणि स्वस्तही राहत होतं. तिची आज ती भलाही मरून गेली असन, पण नागरिकां नागरिकांच्या तोंडातून तेच शब्द येते, इंदिरा गांधीसारखा राज्य कोणीच नाही केलेलं आहे. जर इंदिरा गांधीसारखं राज्य के राज्य केलं याही लोकांना, सर्वच नेता लोकांना, तर ते दिवस जर आम्हाला पाहायला भेटलं तर आम्ही कोणालाही चुनून देऊ शकतो आणि गोडी गुलाबीनं देऊ शकतो वोट, अशा अपेक्षा ठेवतात.
आपण बघितलं काही आपल्यासोबत तरुण पोरं आहे या ठिकाणी. तुम्ही कुठले आहे?
नागपूर.
अच्छा, काय वाटतंय तुला आता निवडणूक आहे, तू मतदान करतोयस का?
हो, करतोय ना.
बरं बरं, कुठले असे मुद्दे आहे जे विचारात ठेवून तू मतदान करणार?
मग मुद्दे म्हणजे ते तर बेरोजगारीला मुद्दा, बेरोजगारी तरुण मुलांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यासाठी ते मुद्दे ठेवून मी आपलं मतदान करणार.
ठीक आहे. काय वाटतंय तुला, आता तू शहरात राहतो, गेल्या काही वर्षापासून शहराचा विकास झालेला आहे, परंतु अनेक असे भाग आहे जे अजूनही विकासापासून दुर्लक्षित आहे, काय कसं बघतो तू या सगळ्या गोष्टीकडे?
विकासापासून दूर आहे, पण त्याचे कारण आहे म्हणजे विकास हळूहळू सुरू आहे, ग्रोथ आहे विकासाला, तर थोडा वेळ लागेलच ना, कारण कोणती गोष्ट काही होणार नाही, त्याला वेळ काही ना काही एक वेळ किंवा एक लिमिट असते, ते लागणार आणि तेव्हा ते होणार पूर्ण.
नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं व नागपुरात एका चहाच्या टपरीवर आपण होतो. या ठिकाणी जे सामान्य नागपूरकर आहे त्यांच्या आपण भावना जाणून घेतल्या. कुठेतरी वेगवेगळी मतं सर्वांची या विकासाच्या दृष्टीने आणि या महानगरपालिका निवडणुकीमध्ये मतदानाला घेऊन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाली आहे. त्यामुळे येत्या पंधरा जानेवारी रोजी नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सामान्य नागपूरकर जनता ही कोणाला कौल देते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.